नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेरा मध्ये प्रदर्शित झालेला दुनियादारी चित्रपट प्रचंड गाजला. आजही इतक्या वर्षानंतर हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून आहे. दुनियादारी चित्रपटातील कलाकारांच्या भूमिकाही गाजल्या होत्या. या चित्रपटातील दिग्या आणि सुरेखाची लव्ह स्टोरी हिट झाली, पण दुनियादारी चित्रपटामध्ये सुरेखाची भूमिका कोणी साकारली होती आणि ही अभिनेत्री सध्या काय करते तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दुनियादारीमध्ये दिग्याची भूमिका अंकुश चौधरीने तर त्याची गर्लफ्रेंड सुरेखाची भूमिका अभिनेत्री रिचा परियाली हिने साकारली होती. या चित्रपटाने रिचाला लोकप्रियता मिळवून दिली, मात्र या चित्रपटानंतर ती कुठेच दिसली नाही. दुनियादारीनंतर रिचा ही सिनेमा इंडस्ट्रीमधून गायबच झाली. रिचा ही सोशल मीडियावरही सक्रिय नाही. दोन हजार सोळा मध्ये तिने रोनक शाह सोबत लग्न करत संसार थाटला, त्यामुळे आता ती घर संसारात रमली असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, मराठी चित्रपट दुनियादारी यामधील सुरेखा तुम्हाला आवडते का आणि आपण दुनियादारी हा चित्रपट पाहिला आहे का? खाली कमेंट करून नक्की कळवा.